आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. विधिमंडळाच्या अधिवेशनाचा आजचा सहावा दिवस महत्त्वाच्या प्रश्नांनी गाजणार आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्षवेधी मांडणार आहेत, तर Vidhan Parishad एत काँग्रेसचे आमदार सतेज पाटील बोलणार आहेत. विशेष म्हणजे Vidhan Parishad एचं सभागृह हे पहिल्यांदाच विरोधी पक्षनेत्यांविना चालणार आहे. राज्याचं सुधारित नगर रचना विधेयक मंजुरीसाठी विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात येईल. यासोबतच T20 world cup जिंकल्यानंतर भारतीय संघाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव परिषदेत मांडला जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, विधिमंडळाच्या अधिवेशनाचा आजचा सहावा दिवस आहे, कसं कामकाज चालणार आहे?
किरण, विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा सहावा दिवस आहे आणि सहावा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आजचा जर आपण दिवस पाहिला तर मग सगळ्यात आधी एकच महत्त्वाची माहिती समोर येते, जो प्रकार काल घडला त्या प्रकारानुसार आज पहिल्यांदाच असं घडतंय की Vidhan Parishad जे सभागृह आहे जे विरोधी पक्ष नेत्याच्या शिवाय चालणार आहे, कारण का अंबादास दानवे यांचं निलंबन करण्यात आलं आहे 5 दिवसांसाठी. जो काही शिवीगाळचा प्रकार झाला त्या प्रकारावर कारवाईचा बडगा उचलला गेला आणि 5 दिवसांचं निलंबन अंबादास दानवे यांचं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा विरोधी पक्ष नेत्याच्या शिवाय सभागृह चालणार आहे, परिषदेचं कामकाज सुरू राहणार आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजेच विधानसभेमध्ये आणि Vidhan Parishad एमध्ये आज शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित केला जाणार आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, त्यासोबतच मुंबईतील काही विषय आहेत ते देखील उपस्थित केले जाणार आहेत. आणि Vidhan Parishad एमध्ये T20मध्ये वर्ल्ड कप मिळाल्यानंतर भारतीय संघाचा अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला जाणार आहे, तो ठराव मंजूर केला जाणार आहे. त्यामुळे आजचा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा मानला जात आहे. आज देखील विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा ज्यावरून आज विरोधक कदाचित सत्ताधाऱ्यांना घेरू शकतात तो मुद्दा म्हणजे काल नवाब मलिक यांची उपस्थिती पाहण्यात आली अजित पवार यांच्या बैठकीमध्ये, त्यामुळे त्या मुद्द्यावरून देखील विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या आता पूर्ण तयारीत आहेत. मात्र प्रमुख मुद्दा हाच उपस्थित असणार आहे, तो म्हणजे की शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे तो उपस्थित केला जाणार आहे. असे अनेक विषय आहेत जे आज मांडले जाणार आहेत. लक्षवेधी आहेत, ती लक्षवेधी देखील आज मांडली जाणार आहेत विधानसभेमध्ये. त्यामुळे असे अनेक एक ना एक अनेक विषय आहेत ज्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. त्यासोबतच विरोधक देखील पूर्णपणे तयारीत आहेत, सत्ताधारी देखील तयारीत आहेत विरोधकांना पूर्णपणे त्यांना प्रत्युत्तर देण्याच्या. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.